नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे मित्रांनो. तर ज्या लोकांना बँकेमध्ये जॉब करायचा आहे त्यांच्यासाठी ही उत्तम संधी आहे. तर जर तुमचा ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला असेल आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणी नोकरी करायची असेल तर मित्रांनो ही खूप चांगली संधी आहे. त्याचबरोबर सॅलरी सुद्धा खूप या ठिकाणी चांगली दिली जाणार आहे. त्याचबरोबर बँक सुद्धा खूप चांगली आहे. तर कोणती बँक आहे? महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी नक्की अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी काही पोस्टसाठी एक्सपिरियन्स विचारलेला आहे. जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल तर तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय करू शकता आणि ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे ते लोक कोणत्या पदासाठी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर फॉर्म केव्हा सुरू झालेले आहे, फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, परीक्षा कशा प्रकारे घेतली जाणार आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. त्याचबरोबर चॅनलला पहिल्यांदा आला असेल आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम Notificationला दिसतील. तर जास्त वेळ न घालवता चला बघूया स्क्रीनवरती. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai यांच्या अंतर्गत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील मुंबई जिल्हा कार्यक्षेत्रात एकूण 6 शाखांद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे 213 कोटी रुपयाचा व्यवसाय असणाऱ्या मुंबई स्थित एका अग्रण्य नागरी सहकारी बँकेत शाखा व्यवस्थापक, IT व्यवस्थापक, लेखाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, अधिकारी, IT अधिकारी व कनिष्ठ लिपिक या पदांसाठी या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत मित्रांनो. 12/11/2024 पासून याचे फॉर्म सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 26/11/2024 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता जे पहिलं पद आहे शाखा व्यवस्थापक, यासाठी एकूण 5 जागा निघालेल्या आहेत. तर नोकरीचे ठिकाण दिलेले आहे बृहन्मुंबई व पुणे शहर या ठिकाणी नोकरीचे ठिकाण असणार आहे. अर्जाची पद्धती ऑनलाईनच असणार आहे. या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली 30 वर्ष ते कमाल 40 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. ग्रॅज्युएशन पाहिजे, MSCIT course असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यांना कोणाला प्राधान्य दिले जाईल तर JAIIB जर तुमचा कोर्स झालेला असेल, CAIIB हे जे त्यांनी कोर्सेस सांगितलेले आहे जर त्यांचे झालेले असतील तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी काही ज्या पोस्ट आहेत त्यासाठी या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. तर जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही ह्या डिटेल पोस्ट तुम्ही बघू शकता. फाईल याची जी PDF file आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे.
तर त्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला एक्सपिरियन्स बद्दल जर बघायचं असेल तर डिटेलमध्ये बघू शकता. त्यानंतर आता आपण बघणार आहोत या ठिकाणी कोणत्या पोस्टसाठी अनुभव विचारलेला नाहीये, एक्सपिरियन्स विचारलेला नाहीये, ते आहे कनिष्ठ लिपिक. या ठिकाणी अप्लाय करू शकता. जर तुमचं डिग्री झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की अप्लाय करू शकता. 12 जागा आहेत. नोकरी ठिकाण बृहन्मुंबई व पुणे शहर या ठिकाणी दिलेले आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. वयाची मर्यादा किमान 22 ते कमाल 35 वर्ष या ठिकाणी दिलेली आहे. ग्रॅज्युएशन पाहिजे तुमच्याकडे, त्याचबरोबर MSCIT certificate तुम्हाला पाहिजे या ठिकाणी. अशा प्रकारे या ठिकाणी पूर्ण डिटेल्स माहिती दिलेली आहे. जे मगाच्या पोस्टसाठी सांगितले तशाच प्रकारे जर तुमच्याकडे JAIIB जर CA IIB जर असे काही कोर्सेस असतील तर त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी अनुभवाचा क्रायटेरिया कंपल्सरी केलेला नाहीये, त्याच्यामुळे या ठिकाणी एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकता. वेतन सुद्धा खूप चांगल्या प्रकारे दिले जाते मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर भरती प्रक्रिया पूर्णपणे या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी जी एक्झाम घेतली जाणार आहे ती पूर्णपणे ऑफलाईन स्वरूपाची या ठिकाणी असणार आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी 100 गुणांची इंग्रजी व मराठी भाषेतून बहुपर्यायी लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात घ्या मित्रांनो. तर काय विचारलं जाणार आहे? संख्यात्मक आणि गणित क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक व सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान अशा प्रकारे 40, 20, 20, 20, 20 अशा प्रकारे 120 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. 100 गुणांसाठी 120 मिनिटं या ठिकाणी कालावधी तुम्हाला परीक्षेसाठी दिला जाणार आहे मित्रांनो. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचे. जे लोक बँकिंग एक्झामची तयारी करतायत तर त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की उमेदवाराची अंतिम निवड सूची कशा प्रकारे तयार करण्यात येणार आहे. तर जे काही ऑफलाईन परीक्षेमध्ये तुम्हाला जे काही गुण मिळालेले आहेत अधिक मुलाखतीचे गुण बेरीज करून एकूण 100 गुणांपैकी तुम्हाला गुणानुक्रमे अंतिम निवड सूची या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. परीक्षा या ठिकाणी लगेच या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. 8 डिसेंबर 2024 ला या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. परीक्षेचं स्थळ जे आहे, ठिकाण आहे ते मुंबई आणि ठाणे शहर या ठिकाणीच तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी किती शुल्क आकारलेलं आहे, फीस किती आकारलेली आहे तर 950 या ठिकाणी, त्याचबरोबर प्लस 18% या ठिकाणी GST आकारलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मी सविस्तर माहिती दिलेली आहे. याची जी PDF file आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी सविस्तर माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.